श्री जगदंबा विद्यालयाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. श्री क्षेत्र माहूर स्थानिक जगदंबा धर्मशाळेच्या सभागृहात श्री जगदंबा विद्यालयाच्या वतीने दिनांक 17 जून रोजी इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षेत गुणवंत ठरलेल्या विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री रेणुका मातेचे प्रतिमेचे पूजन करण्यात आले व कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष जयकुमार भोपी, सचिव ॲडव्होकेट विजय भोपी, उपाध्यक्ष राजकुमार भोपी, पोलीस निरीक्षक गणेश कराड, डॉक्टर राठोड, विस्तार अधिकारी रमेश गावंडे व गट समन्वयक संजय खडकेकर यांची उपस्थिती होती. यावेळी संस्थेच्या वतीने सर्व मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पोलीस निरीक्षक गणेश कराड, संजय खडकेकर, डॉक्टर राठोड, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार जोशी व विजय भोपी यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या. याच विद्यालयात शिक्षण घेऊन गटविकास अधिकारी वर्ग 1 या पदाला गवसणी घालणाऱ्या कुमारी राणी गुलाबराव माळवे हिचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका व पत्रकारांची उपस्थिती होती. सूत्रसंचलन सातव यांनी केले तर प्रास्ताविक व आभार प्राध्यापक विश्वास जाधव यांनी मानले. हा कार्यक्रम पूर्णत्वास नेण्याकरिता शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. नवराष्ट्र माझा प्रतिनिधी अंबादास मुक्ते, माहूर. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.